नेर्लेच्या ऐतिहासिक भावई उत्सवातील प्रमुख व पहिला दिवस म्हणजे diva अर्थात दीपपूजा. दीपपूजा करण्यासाठी सर्वजण नांगरवाडा येथे एकत्र जमतात. मातीच्या डेऱ्यामध्ये कणकेचा diva तयार करून त्यामध्ये चार वाती लावल्या जातात. या चार वाती म्हणजे मेघ, राजा, प्रधान आणि चोर याचे प्रतीक असतात. गावातील मानकऱ्यांच्या घरी या दिव्याची पूजा केली जाते. ही पूजा करून गावातून याची वाजत गाजत वरात मिरवणूक काढली जाते. ही संध्याकाळी 11:30 नंतर मिरवणूक निघते. त्यानंतर इथे सर्वजण मारुती मंदिरामध्ये एकत्र येतात. मारुती मंदिरामध्ये गतवर्षीचा diva पुरलेला असतोय. हा diva तिथून काढला जातो. अंगारा या दिव्यामध्ये येतात. या अंगाराच्या स्वरूपावरून म्हणजे ओला सुका, मध्यम ओला यावरून चालू वर्षीच्या पावसाचे भाकीत केले जाते. त्यानंतर जो नवीन diva आणलेला असतोय तो diva यामध्ये पुरला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही दीप.